नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त चॅनलकडून तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. ताईंनो, आज आहे आषाढी. आषाढी एकादशीनिमित्त सर्व जे आपले सेवेकरी आहेत, जे की आपले वारकरी आहेत, हे सगळे खूप दिवसापासनं पायी चालून आपल्या पंढरीचा राजा विठुराया याच्या दर्शनासाठी निघालेले आहेत. त्यांनासुद्धा खूप खूप साऱ्या शुभेच्छा व माझ्या यूट्यूब फॅमिलीलासुद्धा माझ्याकडून शुभेच्छा. तर आज वाजले होते 3:30, तेव्हा माझा अभिषेक व माझी ही पूजा ब्रह्ममुहूर्तावर केली. आणि आखाडी एकादशी म्हणलं तर आखाडी एकादशीनिमित्त पांडुरंगाच्या दर्शनाला म्हणजे जाण्याची इच्छा होती व जावंच लागतं. कारण काय तर असं वाटतं एवढं मोठं म्हणजे सण म्हणा किंवा मग एकादशी म्हणा आहे, आपण गेलंच पाहिजे. आणि आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून छान असं जाण्याचा निर्णय घेतला आणि श्री क्षेत्र नारायणगड येथे आम्ही निघालो. श्री क्षेत्र नारायणगड येथे असं म्हणलं जातं की धाकली पंढरी आहे आणि तिथं दर्शन घेण्यास खूप खूप गर्दी होती. तिथंसुद्धा खूप साऱ्या आसपासच्या गावापासल्या 20, 25, 40 किलोमीटरवरून येणारे लोक होते. ते सुद्धा पायी दिंडी करत नगद नारायणगड येथे चाललेले होते. तसं आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून छान असं देवाचं दर्शन घेतलं व आजचा दिवस खूप सगळ्यासोबत आनंदाने व छान असा पार पाडला. छान अशी सेवा घडली, म्हणजे देवाचं दर्शन झालं. आनंदामध्ये लोक खूप 15 दिवसापासून खूप आनंदात आहेत आषाढीच्या म्हणजे दर्शनाला जाण्यास. तसं आम्ही आज हा खूप असा दिवस आनंदाने साजरा केला व विठ्ठल रुक्मिणीचे छान दर्शन झाले. आम्ही तिथं पोहोचलो आणि हे गंध का लावायचे तर ते सांगते. खरंच हा गंध लावला ना असं स्वतःचे स्वतःलाच वाटतं खरंच आपण म्हणजे वारकरी आहोत व छान असे समाधानी वाटते. आणि मुलांना देखील छान गंध लावून घेतले. त्या दादांनी खूप जणांना गंध लावले. मी त्याला खूप वेळा विचारलं पैसे किती देऊ किती देऊ, तो दादा काहीच बोलला नाही. पण मी एवढ्या जणांनी आम्ही गंध लावून घेतल्याच्या नंतर मी त्याला दिले 10 रुपये. आणि खरंच पहा किती छोटे छोटे लेकरं आहेत. आणि छोटी चिमुकली रुक्मिणी आमची माझ्या फ्रेंडची मुलगी आहे, किती सुंदर दिसते पहा आणि किती छान गंध लावूपर्यंत उभा राहिली. आणि हे आहे आपली धाकली पंढरी. ही नारायणगड ह्या दरवाजापासनं आतमध्ये जाण्यास जागा आहे किंवा मग इथून दर्शनाला सुरुवात होते. आम्ही पण खूप छान असे गंध लावून घेतले. तर घ्या आपल्या धाकल्या पंढरीचं दर्शन. जसं की म्हणतात कळसाचं दर्शन, आम्ही तर कळसाचं दर्शन घेतलं आणि खूप गर्दी होती, मुलं होते आमच्यासोबत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर नारायणगडला यायचं असेल तर तुम्ही खरंच महिन्याच्या वारीला अवश्य येऊन पहा. व नारायण नगद नारायण नावच असं आहे, नगद घेतात आणि नगद देतात. यांची वारी करणं म्हणजे जीवनाचा स्वर्ग पाहिल्यासारखं आहे. आम्ही स्वतः अनुभवतो, तुम्हीसुद्धा अनुभवा. ही माझी गोड मुलगी आणि तिची फ्रेंड, हे पहा किती छान, हे माझ्या फ्रेंडचे मुलं आहेत आणि हा माझा, किती छान असे फुगडी खेळत होते. तशीच ही माझी फ्रेंड आणि दिदी ह्यासुद्धा खूप छान आनंदामध्ये फुगडी खेळल्या. हे श्री क्षेत्र नारायणगड इथली बाहेर यायची वाट आहे. समोरून दर्शनाला जातात आणि इकडून बाहेर येतात. तर खरंच नारायणगडवरती गेल्यावर बी असं वाटलं खरंच आपण मनातून जसं काय पंढरपूरला गेलो आणि ते आहेच धाकली पंढरी, त्यामुळंच म्हणलं जातं. तर आज पहाटच्या 3 वाजल्यापासनं सुरू झालेला प्रवास तर आज संध्याकाळी 4पर्यंत चालला. म्हणजे कसं 6-8 वाजता आम्ही टाईम फिक्स केला होता, पण गाडीमध्ये बसूच तर आम्हाला 8:30 वाजले. हा होता आजचा आपला व्हिडिओ. तर मैत्रिणींनो, छान असं एका शेतामध्ये बसलो आणि मस्त जेवण. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. तर आल्याच्यानंतर सगळे सोबतच स्वामी दर्शनाला सुद्धा गेलोत, कारण स्वामीसुद्धा आपले विठ्ठलच आहेत. स्वामी म्हणजे सगळे देव देवता आहेत. आणि स्वामींचं दर्शन घेतलं आणि मी व्हिडिओचा इथेच एंड करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर जाता जाता एक लाईक व सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ ताईंनो.